या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभार मानतो. त्याचबरोबर या सारथी फाउंडेशनच्या कोर कमिटीचे जे सदस्य आहेत ते महाराष्ट्र बँकेमध्ये एक ऑफिसर म्हणून सेवा पूर्ण केलेले प्रसाद अतनूरकर सर यांचं मी या ठिकाणी महाविद्यालयाच्या वतीनं, NSS विभागाच्या वतीनं आभार मानतो. त्याचबरोबर या कमिटीचे सदस्य, कोर कमिटीचे हनुमंत सरगर यांचेही या ठिकाणी मी आभार मानतो. त्याचबरोबर आपल्याला, सॉरी, दुसरं आदित्य वाघमारे, हे सगळं आपलं रेकॉर्डिंग करत आहेत. काही वेळा पडद्यामागचाच कलाकार आपल्याला माहीत नसतो, तो समोर आहे त्याचीच आठवण होते. परंतु माझ्याही हस्ते तसं होत होतं, परंतु योगायोगाने ते नाव मला पुन्हा दिसलं आणि म्हणून आदित्य वाघमारे यांचंही या ठिकाणी महाविद्यालयाच्या वतीनं आभार मानतो. आणि ज्यांनी आपल्याला हे कला कौशल्य शिकवलं त्या आपल्या भगिनी दिव्या वाघमारे, कांचन सुरवशे आणि नेहा पेरुगुंटला या सर्वांचं या ठिकाणी महाविद्यालयाच्या वतीनं, NSS विभागाच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि पुढील काळामध्ये देखील आमच्या विद्यार्थ्यांना अशाच प्रकारचं मार्गदर्शन आपण कराल अशा प्रकारची आशा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि ज्यांनी ज्यांनी या राख्या बनवल्या, बऱ्याचदा तिथे तिथे विकत नाही म्हणून आपलेच नाव विसरतो. आणि तुम्ही तुमच्या मनामध्ये म्हणजे मला काय जमत नाही, हे काय करायचं, कसं काय, असं जे आपल्याला वाटत होतं.